प्राईम मेंबरशिप लाईव्ह असल्यामुळे ह्या मित्राच्या चॅनलवरती लाईव्ह होतोय आणि इथून पुढे जसा वेळ मिळेल आपण तसं यांच्याही चॅनल लाईव्ह घेत जाणार आहे. घेतोय आणि हा जो चॅनलचा घेण्याचा कारण असा आहे की आपल्या चॅनलवरती घ्यावाच लागणार आहे, तर सबस्क्राईब देखील करून ठेवत चला. करतोय आपण आजच्या संध्याकाळच्या पावसापासून. मित्रांनो, जालन्यामध्ये देखील आज बऱ्याच भागांमध्ये, संभाजीनगर असेल, नाशिक वगैरे चॅनलवरती सांगितल्याप्रमाणे सगळ्या या भागांमध्ये पावसाचा जोर वाढतो देखील आहे. पण कंडिशन अशी आहे, सांगितलं की विजांचा समतोल जो आहे तो अक्षरशः तुटलेला आहे. त्यामुळे कोणत्याही क्षणी कुठल्याही भागांमध्ये विजांचा कडकडाट देखील पाहायला मिळू शकतो किंवा विजा, त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी ह्या 2-3 दिवस खबरदारी घ्यायची आहे. दिनांक 22 तारखेला याची पूर्वकल्पना आपण दिली होती, ठीक आहे. तर आता विशेष विनंती अशी असेल आपल्याला की मित्रांनो, पुढचे 2 शेतकऱ्यांनी आपल्या शेता आणि दुपारी 11 आणि 12 गरमी पाहता आणि 2:30-3 आलेल्या ढगांची निर्मिती पाहता अल्ट्रा सिरस जर ढगा असतील, तुम्हाला ढगांची मी फोटो देखील काढून दाखवले होते आपल्या चॅनलवरती. जर अल्ट्रा सिरस या नावाची जर ढगा असतील तर या ढगांची भीती विजा पडण्याची असते. आपले जनावरे पत्रासारख्या ठिकाणी जिथे आर्थिंग जास्त प्रमाणात असते त्या ठिकाणी लोखंडी वस्तू ज्या ठिकाणी असतील त्या ठिकाणी ते बैल बांधायचे आहे. उदाहरणार्थ पत्राचं शेड वगैरे किंवा आपल्या घरी गोठ्यामध्ये आणून बांधायचे, अशी कंडिशन आहे. तर उद्याचा पाऊस आपण बघूयात कुठे असणार आहे. आज सांगली जिल्ह्याने संध्याकाळी थोडंसं पोषक तारीख आहे, जशी मागील काही दिवसापासून आपण याचं सांगतोय, या पट्टी या भागात देखील जोर जास्त वाढणार आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी सतर्क राहायचे. सुरुवाती सकाळच्या पारीच हा जोर वाढणार आहे. तर दुपारनंतर खानदेश सकाळची वेळ बुलढाणा सुद्धा काही ठिकाणी जोर वाढणार आहे. सकाळच्या 8-9च्या पिरियडमध्ये हा पाऊस सुरुवात करेल किंवा थोडा वेळ लागेल 2-3 तासाचा, त्यामुळे शेतकऱ्यांनी ह्या बाबतीत देखील सतर्क राहायचं आहे. उद्या जळगावच्या दक्षिण, उत्तर, पश्चिम या तिन्ही बाजूंना हा पाऊस आपला जोर दाखवणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो अल्ट्रा सिरसचं आणि सायकल कंडिशन पाहायला मिळते. आणि जो सोडलेला भाग आहे, नाशिक असेल, जालन्यामध्येही सोडलेला आहे, काही ठिकाणी देखील सोडलेला आहे, बीडला देखील सोडलेला आहे, नगरमध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी पावसाने सोडले. तर अशा भागांना देखील ह्या उद्याच्या तारखेला कव्हरिंग पूर्ण करतोय. कव्हरिंग पूर्ण करतोय म्हणजे याच्यामध्ये 5% किंवा 2% भाग राहीलच अशी शक्यता देखील आहे. पण आता पावसाने तुम्ही पाहिले की जसं की मागच्या 2 दिवसापूर्वी म्हणजे 18 तारखेला सुद्धा पावसाने आपला फक्त प्रभाव 30% भागामध्ये दाखवला होता, जसे की आपण 30 आणि 35% सांगतोय.
पावसाने आज पुन्हा आपला प्रभाव 35 ते 40% नेला आहे. म्हणजे राहिलाय फक्त 30 आणि 40 म्हणजे 70, 70मध्ये आता पुन्हा 35 आणि 40ची गोष्ट केली तर एक 30-25% भाग राहतोय, 75% त्याने भाग cover केलाय. आणि 25% सुद्धा खूप गावं येत आहेत. जसं की आज आमच्या गावची परिस्थिती सांगितली तर आमच्या गावच्या दोन्ही बाजूचे गावं राहिलेत, तर यांना देखील ह्या उद्याच्या तारखेला पूर्ण करतोय. असे सेम कंडिशन नाशिक असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, जळगाव असेल, इकडे नगर परिसर असेल, पुणे परिसर असेल किंवा सांगली, सातारा, दक्षिण महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यांना अशी कंडिशन झालेली आहे. तर या गावांना निराश व्हायची गरज नाही. ह्या 24 तासात किंवा त्या 48 तासामध्ये यांना पूर्ण करणार आहे. काही ठिकाणी समाधानकारक पडेल तर काही ठिकाणी अतिमुसळधार पडेल, कारण की ह्यामध्ये अल्ट्रा सिरस आणि सेक्टोकोलंबस या दोन्ही ढगांची निर्मिती झालेली आहे. मित्रांनो, सतर्क फक्त एवढंच राहायचं आहे की विजांचा कडकडाट होत असल्यामुळे ही कंडिशन पाहायला मिळते. व्यवस्थित काय दिसत नाही म्हणतायत का? चालतंय, फक्त एक कलरिंग काहीतरी झाली मोबाईलची, त्यामुळे दिसत नाहीये, काळजी करू नका. तर आपण बघूयात बुलढाण्याचं चित्र काय असणार उद्याचं. बुलढाण्याच्या चिखली, मेहकर, खामगाव या भागांमध्ये विजाचा कडकडाट आहे. त्यानंतर अकोल्याची उत्तर बाजू चांगली सडकावून काढणार आहे. धुळे नंदुरबारला मात्र उद्या जोर वाढतोय. धुळे नंदुरबारच्या शेतकऱ्यांना उद्या अलर्ट आहे आणि जो सोडलेला भाग आहे मालेगावचा परिसर किंवा नाशिकचा उत्तरेकडील भाग त्यांना उद्या मात्र तो घेणार आहे. आणि आजची जी कंडिशन आपण पाहिली, आजच्या कंडिशनला बऱ्याच ठिकाणी त्याचबरोबर सोडलेल्या भागांना उद्या नगर जिल्ह्याच्याही पूर्ण करतोय, छत्रपती संभाजीनगरच्या पैठणला सोडलेल्या भागांना उद्याही पूर्ण करतोय, घनसावंगीतल्या उद्या सोडलेल्या भागांना देखील पूर्ण करण्याचं शाश्वती हा मॉडेलनुसार मिळते आहे. त्यानंतर बीड जिल्ह्यातही उद्या पावसाचा गर्जनेचा प्रकार पाहायला मिळेल, मात्र वेळ दुपार किंवा संध्याकाळचीच असणार आहे. छत्रपती संभाजीनगरच्या सर्व तालुक्यांना उद्या कव्हरिंगची शक्यता देखील 80% पोहोचलेली आहे. नगर जिल्ह्याचा दक्षिण भाग, बीडचा पश्चिम भाग, त्यानंतर दक्षिण भाग हा दोन्ही आहे. त्याचबरोबर बारामतीमध्ये मात्र अवकाळी स्वरूप धारण करण्याची शक्यता देखील दाट आहे. याचं चित्र पाहायला गेलं तर अकोला, अमरावतीचं किंवा पूर्व विदर्भाचं या भागामध्ये वाशिम चांगला मात्र घेतोय. वाशिम, शेगाव असेल, बुलढाण्याचा आणि शेगावचा, वाशिमचा, रिसोडचा भाग देखील उद्या चांगला घेतोय. त्यानंतर अकोला, चंद्रपूर या भागात देखील आपला प्रभाव पाऊस टाकतोय. ही उद्याची कंडिशन होती. आता बुधवार काय सांगतोय देखील पाहूयात, कारण की बुधवारी सकाळच्या पारी काही भागांना धुळीचा प्रादुर्भाव असणार आहे. तर धुळी कुठल्या भागात राहू शकते देखील आपण पाहूयात. सर्वाधिक धुळी पश्चिम महाराष्ट्रात, खानदेशात, पश्चिम महाराष्ट्र आहे. तर विचार केला आपण तर बुधवारचा म्हणजे 21, आपण 20 पर्यंत अंदाज बघितलाय, तर 20 बुधवारचा 21 तारखेचा अंदाज असा आहे. हा सलग 3 दिवस खानदेशामध्ये आपला प्रभाव टाकताय. त्यानंतर नाशिक पुन्हा 21ला सुद्धा आहे. म्हणजे कव्हरिंग करण्याचा जो एरिया आहे तो 35 जरी असला तरी भाग मात्र दिवसागणिक दिवसागणिक तो आपला व्याप्ती वाढवत आहे. त्यानंतर नाशिक, मालेगाव, त्याचबरोबर कन्नड, सिल्लोड, वैजापूर आणि मुंबई कोकण किनारपट्टीसह मुसळधार हजेरी लावणार आहे. जळगावचा बराचसा भाग पूर्ण cover करेल. धुळे, नंदुरबार मात्र चांगला झोडपून काढणार आहे. त्यानंतर नाशिकच्या निफाड, येवला, सिन्नर पट्ट्यामध्ये देखील विजांचा कडकडाट किंवा विजा पडण्याची देखील भीती मॉडेलनुसार व्यक्त होते, कारण की निफाड परिसर आहे. अंबड, घनसावंगी, जालना परिसर, पैठण परिसर उद्या मात्र 22 अजूनही तो त्याची व्याप्ती 35% जर ठेवली असेल तो दिशा बदलून त्याची कव्हरिंग करणार आहे. त्यामुळे उद्या अंबडचा अजूनही बराचसा भाग तो cover करेल आणि 21 पर्यंत पूर्ण भाग हा घेऊन टाकेल अशी कंडिशन मॉडेलनुसार स्पष्ट दिसते. मात्र पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुढचे 3 ते 4 दिवस, जालन्यामध्ये पुढचे 3 ते 4 दिवस आणि दक्षिण महाराष्ट्रामध्ये पुढचे 3 ते 4 दिवस पाऊस हा कायम असणार आहे. आपला तळ ठोकून असल्यामुळे त्याची व्याप्ती देखील वाढते आहे आणि व्याप्ती वाढल्यामुळे सोडलेल्या गावांना तो परत परत घेत आहे. पण याच्यामध्ये 2-3 गोष्टी हाय अलर्ट होते आहे. एक म्हणजे विजा पडणं, दुसरे म्हणजे ढगफुटीसारखी कंडिशन घडणं किंवा अतिमुसळधार पाऊस पडणं. तर तिसरे मायनस पॉईंट असे आहे की याच मुसळधार झालेल्या पावसाचे वितळण पडणं, पत्रा पाणी वगळणं किंवा पेंडवता पडणं, ह्या 2-3 गोष्टी याला लागून आहेत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, कव्हरिंग जरी करत असाल तर समाधानकारक पाऊस मात्र सर्वदूर हा 1-2 दिवसात होणार आहे. उद्याची पाऊस भाग व्यापण्याची ही फायनल जरी तारीख असली तर मात्र चांगला पाऊस हा जाता जाता आपला प्रभाव टाकणार आहे. विश्रांती घेत आहे, विश्रांतीही जास्त काही घेणार नाही. 24 नंतर 25, 26, 27, 28 आणि 29 ते 30 तारखेपर्यंत विश्रांती घेईल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. तरीही काही ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस पडतच राहील. पण विश्रांती घेतल्याच्या नंतर पुन्हा पोळ्यासाठी किंवा 2 सप्टेंबरला आपला मुसळधार परतीचा झालाय, वळेवाचा पाऊस आपला प्रभाव टाकतोय. कारण की परतीच्या मान्सून बाबतीत फक्त आपण आपल्या चॅनलवरती तेही प्राईम मेंबरशिप मित्रांनाच अलर्ट करणार आहोत. ठीक आहे, धन्यवाद. तर आता तुमच्या काही कमेंट घेऊयात आपण, कारण की बऱ्याचशा वेळापासून आपण माहिती दिली आहे 30 तारखेपर्यंतची आपण कमेंट बघूयात. सगळ्यांनी कमेंट करायच्यात आणि हा व्हिडिओची लिंक सगळ्या ग्रुपवरती टाकायची, कारण की आपल्या चॅनलवरती आपल्याला लाईव्ह 8 वाजता हा प्राईम मेंबरशिप मित्राचा घ्यायचा आहे. नक्कीच धनराज डोईफोडे सर, आपल्या दहीफळे सर, आणि पुढचे 2-3 दिवस अशीच कंडिशन आहे. त्यानंतर पुढची कमेंट घ्या. मालेगाव नाशिक मित्रा चेतन बोडके सर नमस्कार. तुमच्याकडे पडला नाही की पडला आहे? ठीक आहे, तुमच्याकडे पुढचे 2 दिवस चांगली गर्जना आहे, मेघगर्जनेसह पाऊस होईल. सोलापूरला अक्कलकोट परिसरामध्ये मित्रा कंडिशन ह्या 2 दिवसामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार आहे गायकवाड सर, कारण की तुमच्या भागातली कंडिशन आजूबाजूने चांगला पडतोय पण काही ठिकाणी अजूनही पडत नाही, अशा भागांना ह्या 2 दिवसात तो cover करणार आहे. लकी बाय लकी उद्याची 20 तारीख तुम्हाला फायनली तारीख असू शकते, कारण की ह्या तारखेला तुमचा प्रभाव देखील चांगला लागतोय. पुढची कमेंट लगेच घेऊयात. कमेंट करत राहा, कारण की आपण आता 10 मिनिटं चांगला अंदाज दिलाय.
नक्की चेतन बोडके सर नमस्कार. हे आपल्या मित्राचं यूट्यूब चॅनल आहे कॉर्नर नावाने, खूप चांगल्या पद्धतीने आपल्या त्याने सपोर्ट देखील केलेला आहे आणि आपल्याला ह्या स्तरावरती नेऊन घातलेले आहे. त्यामुळे ह्या चॅनलला देखील सपोर्ट करायचा आहे. प्रमोशनचा हेतू नाही, Todkar कधीच कोणाचं प्रमोशन करत नाही, त्यामुळे प्रमोशनचा हेतू येत नाही. बदनापूरला कमी म्हणतात हनुमान शेळके सर, काळजी करू नका, कारण की रात्रीसुद्धा बऱ्याच ठिकाणी 11-12 वाजता दरम्यान पाऊस जास्त वाढणार आहे. त्यामुळे दीपक हिंगे सर नमस्कार. कारंजा लाड परिसराला पुढच्या 2 दिवसात आणखी तीव्रता वाढणार आहे. कमी फक्त एवढा होणार आहे 26 पासून ते 21 32 21 ते 1 सॉरी 30 ते 2 सप्टेंबरपर्यंत. नंतर 2 सप्टेंबरपासून सुद्धा धुमाकूळ घालणार आहे. फक्त यंदा परतीचा प्रवासाची गोष्ट ही खूप खतरनाक आहे, कारण की यंदा लानिना ॲक्टिव्हिटीमध्ये वाढ झालेली आहे. लानिनाच्या प्रभावामुळे लो प्रेशर असेल, चक्रीवादळ असेल, हे बनत जाणार आहे या सप्टेंबर महिन्यामध्ये आणि पावसाळा हा ऑक्टोबर महिन्यापर्यंत कायम आहे. त्यामुळे काही धोके आहेत, काही बाजू आहेत, त्या मी माझ्या चॅनलवरती लाईव्हमध्ये दाखवलं आहे प्राईम मेंबरशिपमध्ये, त्या देखील तुम्ही जॉईन होऊन पाहू शकता. अशोक देशमुख सर, तुमच्या बीड धारूर असरडोह परिसरामध्ये पाऊस झालेला आहे, पण काही ठिकाणी कमी अधिक प्रमाणात पडतोय, पण काळजी नसावी. तुमच्यासाठी 20 तारीख देखील फायनल आहे. 20 आणि 21च्या ह्या दोन्हीच्या रडारवरती तुमचा भाग पूर्ण cover केले. कंडिशन अशी आहे की जो पाऊस आहे तो फक्त 35% कव्हरिंग करतोय आणि आपल्या अंदाजामार्फत कधीच आपण एका दिवसात सर्वदूर पाऊस होईल अशी व्याप्ती सांगत नाही आहे, कारण की ढगांचा आणि मेघगर्जनेचा पाऊस सर्वदूर होत नाही आहे. जो जिथे गरजेल तिथेच तो बरसेल अशी त्याची व्याप्ती असते, कारण की या ढगांची नावं देखील अल्ट्रा सेरस सेक्टोकोलंबस आणि ऑक्टोकोलंबसची निर्मिती आता कमी झाली, कारण की सेक्टो आणि अल्ट्रा ह्या दोन्हीचा प्रभाव जास्त पडतोय. यामध्ये एक तर मुसळधार आणि एकामध्ये विजांचा धोका, या दोन्हीचं कॉम्बिनेशन जास्त प्रमाणात आहे. तर मित्रांनो अजूनही आपल्याला 3 मिनिटं लाईव्ह घ्यायचं आहे, तुमच्या कमेंट येऊ द्या. कन्नड साईडला बोराडे सर अजून 2-3 दिवस पाऊस चांगला आहे, नंतर हळूहळू कमी होईल. नक्कीच बदनापूरला कमी आहे शेळके सर, नक्कीच या 2-3 दिवसात तो cover करेल. मात्र संध्याकाळी मध्यरात्री देखील तुमच्या भागामध्ये पावसाची शक्यता आहे. काळजी करू नका प्रवीण राजपूत सर, कारण की यंदा लानिनाचं वर्चस्व आहे. डोक्यातून काढा, आपल्याला यंदाही दुष्काळ पडतो की काय असे होते की काय, काळजी सोडून द्या. विश्वास असेल तर एक गोष्ट महत्त्वाची ध्यानात ठेवा, ज्यांना पाऊस कमी त्यांनाच हा फायदा राहणार आहे, कारण की परतीचा प्रवास सुद्धा खतरनाक आहे, पण तुम्हाला ह्या 2 दिवसात सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने पाऊस पडतोय. ज्या भागात बारीक पडला असं नाही की ते पाऊस पुन्हा येणार नाही, त्या भागात पडला याचा अर्थ तिथे पुन्हा ऋत्विक शक्ती बाष्पयुक्त वारे वाहतील आणि त्या ठिकाणी पुन्हा नेक्स्ट डेला पाऊस पडेल. दिवसामागे दिवस असेच राहतील, पण एक दिवस तुम्हाला मुसळधार पाऊस नक्की पडेल, कारण की याची व्याप्ती जी आहे तो दिवसातून 100% भाग cover करणार नाही, हा ढगांचा पाऊस आहे. ठीक आहे, तर या भागामध्ये तुम्हाला 20 आणि 21 पोषक आहे, काळजी नसावी. नेवासा सुद्धा बऱ्याच ठिकाणी चांगला झाला आहे, पण काही ठिकाणी बुरबुर ते मध्यमच आहे. नक्कीच अशोक देशमुख सर धन्यवाद.
नक्कीच त्यांना सोडलं जरी असलं त्यांना घेणार आहे, एका दिवसात तो पूर्ण करणारच नाही, कारण की हा ढगांचा पाऊस आहे, हा काही भलं मोठं आभाळ आलेला नाही. तुम्हाला दिसत जरी असला आभाळ, ते फक्त ढग आहे आणि त्याच्या आजूबाजूला निम्रोटेरस वर्षास्तरी नावाच्या ज्या ढगांनी बनते ते ढग आहेत त्याच्यामध्ये. बाकी ते फक्त झाकाळायला सारखं दिसतं, वातावरण बघायला सर्वदूर दिसतं, पण पडायला फक्त मोजकेच गाव होतं. कधीही मुसळधार पाऊस झाला तर तो 3-4 3-4 गाव घेतो आणि नंतर नेक्स्ट टप्पा उलटल्यानंतर तिथे एक पुन्हा ढग बनतं, तिथे 2-4 2-4 गाव घेतं. ही त्याची अशी व्याप्ती आहे. त्यामुळे ह्या ढगांच्या पावसाला जास्त काही व्याप्ती घेता येत नाही, पण जिथे जाईल तिथे मुसळधार झाल्याशिवाय राहत नाही. आणि काही ठिकाणी असं करतो तो याची वितरण उरलेली वितरण दुसऱ्या गाव घेतो, फक्त परतीचा जायला आहे, पत्रावरून पाणी वगैरे पुरता किंवा पिंडवलता याची कंडिशन आहे. तर जाता जाता पुन्हा एकदा सांगतोय मित्रांनो, आताची कंडिशन सगळ्यांनी लक्षात घ्या. आज संध्याकाळी <clears throat> Jalgaon उत्तर भाग चांगला धुमाकूळ घालणार आहे. त्याचबरोबर धुळ्याची बरीचशी बाजू, आपण धुळ्याचा आणि नंदुरबारचा बाउंड्री अमळनेरला काही ठिकाणी, नंतर जे काही साक्री परिसर आहे इकडे काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा, धुळ्याच्या उत्तर बाजूचा चांगला पाऊस होणार आहे. जळगावची उत्तर बाजू, बुलढाण्याचा जो काही परिसर आहे ज्याला आपण मलकापूरचा उत्तर भाग म्हणूया किंवा जळगावचा म्हणूया, ह्या दोन्हीच्या बाउंड्री लगतच्या भागाने देखील चांगला पाऊस पडणार आहे. त्यानंतर विशेष करून जी वैजापूर बाजू आहे किंवा शिर्डीचा उत्तरेकडील भाग म्हणूयात, या दोन्ही भागांना अजूनही विजेचा लखलखाट कायम आहे, यांना पाऊस चांगला आहे. वैजापूरची पश्चिम बाजू मात्र आज मुसळधार घेणार आहे. शिर्डीच्या काही सोडलेल्या भागांना ह्या 2 दिवसात cover करेल. उद्याची चांगली तारीख आहे, काळजी करू नका. त्यानंतर परभणी जिल्ह्यामध्ये बघूयात आपण. परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा विजांचा लखलखाट खूप दिसतोय, पण बीड जिल्ह्यातल्या केज पश्चिम बाजूस चांगला पाऊस होतोय. माजलगाव पट्ट्यामध्ये वडवणीच्या दक्षिण साईडला आणि माजलगावच्या दक्षिण साईडला हा पाऊस चांगला प्रमाणात होतोय. तर मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. जय शिवराय, धन्यवाद.